नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. भजी तुम्ही बऱ्याच प्रकारे खाल्ले असतील, पण आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने कोबी आणि कांद्यापासून अगदी कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. आज आपण कुरकुरीत अशी कोबीची भजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक छोटासा कोबीचा कांदा घेतलेला आहे आणि एक आपल्याला साधा कांदा याच्यात घालायचा आहे. तर आता सुरुवातीला आपण हा कोबी असा बारीक चिरून घेऊया. किसून वगैरे घ्यायचा नाही कोबी, असाच जरा पातळ पातळ कांदा भजी केल्यासारखा असा लांब लांब कापून घ्यायचा. हे पहा, कोबीचा कांदा आपला अशा प्रकारे चिरून घ्यायचा. तर आता आपलं सगळं चिरून झालेलं आहे. तर आता आपण हा कांदा कापूया. हे पहा, कांदाही आपला कापून झालेला आहे. तर अशा प्रकारे कांदाही असा उभाच लांब लांब असा चिरून घ्यायचा आणि तो असा कुस्करून घ्यायचा त्याच्यात टाकण्याआधी. आणि इथे पहा, कोबीच्या भजीत घालण्यासाठी साहित्य, एक वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला आवश्यकतेनुसार वापरायचं, हे सगळं वापरणार नाही. आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, याने मात्र एकदमच अशी कुरकुरीत आपली भजी होतात. आणि 1 चमचा धने मी असे चेचून घेतलेले आहेत मोठे मोठे. चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे. याच्या जागी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता किंवा हिरवी मिरचीही वापरू शकता. आणि कोथिंबीर, आणि इथे मी आलं लसूण आणि 1 चमचा जिरे, म्हणजे असं 2 चमचे असं मी कुटून घेतलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण हे चिली फ्लेक्स आणि हे मसाले याच्यात घालूया. आणि आलं लसूण पेस्टही घालायची आणि कोथिंबीरही घालायची. आणि आता हे सगळं आधी असं कोबीला मिक्स करून घेऊया. आणि हे सगळं मिक्स झालेलं आहे कोबीला. तर आता याच्यात आपण ही कॉर्नफ्लॉवर घालूया. आणि सुरुवातीला अशी कॉर्नफ्लॉवर सगळ्याला लावून घ्यायची. आणि तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर घालायची नसेल तर नुसत्या बेसन पिठाचे केले तरीही चालतात. कॉर्नफ्लॉवरही सगळी कोबीला मिक्स झालेली आहे. तर आता आपल्याला याच्यात अर्धी वाटी बेसन घालायचं आणि बेसन असं मिक्स करून घ्यायचं. आता बेसनही मिक्स केलेलं आहे. तर आता हे आपलं कोबीचं मिश्रण असं जरा जास्त सुकं वाटतंय, तर थोडंसं पाणी घालून आपण मळून घ्यायचं, कारण कोबी आपण मोठा मोठा कापल्यामुळं त्याला लगेच इतकं पाणी सुटत नाही.
तर हे पहा, आपलं भजेचं पीठ अशा प्रकारे पाणी थोडं थोडं घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असं भजा असं हातानं करून बघायचा, म्हणजे मस्तपैकी असं जर जमला तोपर्यंत आपण बेसन पीठ घालायचं. तर एका वाटीतलं एवढं बेसन पीठ असं उरलेलं आहे. तर आता आपण हे भजीचं मिश्रण असं ठेवायचं नाही, तर आता आपण लगेच भजी तळून घ्यायची. तेल तापलेलं आहे, तर आता आपण भजी तळून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराची हवी त्या आकाराची छोटी मोठी अशी तळून घ्यायची. तर भजी आता एका अंगानं अशी तळली की मग आपण अशी पलटी करून घ्यायची, कारण ते सारखी आलटपलट करायची नाही. भजी सगळी आपली पलटी करून झालेली आहे. तर दुसऱ्याही अंगाने अशी मस्त कुरकुरीत आपण तळून घेऊया. हे पहा, भजे मस्त आपले आलटपलट करून असे तळलेले आहेत. तर आता आपण ते काढून घेऊया. हे भजे अगदी कुरकुरीत आणि तेलही अजिबात धरत नाहीत. हे पहा, दिसण्यावरूनच तुम्हाला कळत असतील. खाण्यासाठी तयार आहेत आपले कुरकुरीत कोबीचे भजे. हे पहा, अगदी मस्त. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.